नमस्कार, आज आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने करंजीची रेसिपी बघणार आहोत. सोपी म्हणजे अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी. वरतून एकदम खुसखुशीत, आतून भरपूर सारण भरलेली आणि तेलात टाकल्यावर अजिबात न सुटणारी. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपी बघूया. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, पारीसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये दोन चम्मच बारीक रवा टाकायचा आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसंच टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. आता आपण यामध्ये दोन चम्मच कडकडीत गरम केलेलं तूप टाकणार आहोत. हे जे टाकलेलं तूप आहे ते आपण आता पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया, म्हणजे सगळीकडून ह्या पिठाला तूप व्यवस्थित लागला जाईल. तर हे बघा, पीठ हातात घेतल्यानंतर त्याचा असा गोळा तयार होतोय, म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित तूप लागलंय. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. एकत्रित जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. करंजीसाठी लागणारं जे पीठ असतं ते थोडंसं घट्टच असतं, म्हणून इथे आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरी किंवा समोसे बनवताना जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ मळून झालं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि अर्धा तास आपण हे असंच पीठ भिजवत ठेवणार आहोत. कमीत कमी अर्धा तास तरी हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण करंजीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमच आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा आहे. आता हा रवा आपल्याला मंद गॅसवर छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना त्याला कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून रवा एकसारखा भाजला जातो आणि आपल्याला गॅस कुठेही वाढवायचा नाही, अगदी मंद गॅसवरच आपण हा रवा भाजून घेणार आहोत. तर रवा आपल्याला जास्त तांबूस रंगावर भाजायचा नाही, अगदी तो हलका फुलका होईल इतपत भाजून घ्यायचा आहे. आता हा जसा भाजायला लागला ना तसा अगदी थोडासा फुलायला लागतो आणि एकदम हलका फुलका होतो. तर हे बघा, अगदी थोडासा रंग चेंज व्हायला लागलाय, यापेक्षा जास्त भाजायचं नाही. लगेच आता आपल्याला यामध्ये खोबरं टाकायचं आहे. तर इथे मी किसलेलं खोबरं घेतलं आहे. आता हे खोबरं दोन वाटी आहे, म्हणजे ज्या वाटीने रवा घेतला आहे त्या वाटीने दोन वाट्या भरून किसलेलं खोबरं घेतलं आहे. आता हे खोबरं देखील आपल्याला छान असं मंद गॅसवर भाजायचं आहे. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी लगेच भाजलं जातं, म्हणून मंद गॅसवर अगदी थोडा वेळ आपण हे परतून घेणार आहोत.
आता इथे मी सात ते आठ काजू आणि बदाम अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेत, ते देखील आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि आता हे सगळं साहित्य आपण तीन ते चार मिनिट मंद गॅसवर परतून घेऊया. आता हे जे सारण आहे ना, जेवढं छान आणि खमंग भाजलं गेलं तेवढी छान आपली करंजी होणार आहे. आणि ह्या सारणामुळे आपली करंजी बरेच दिवस टिकते. म्हणून बघा, घाई न करता मंद गॅसवरच आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे खोबऱ्याचा रंग बदलला आहे, अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजायचा आहे. आणि आता या ठिकाणी गॅस बंद करूया आणि आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी हे सारण पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. आणि आता यामध्ये असे खोबऱ्याचे काही लांब लांब धागे आहेत, तर ते आपल्याला हाताच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचेत, ज्यामुळे काय होईल, आपण सारण भरताना करंजी फाटणार वगैरे नाही. नाहीतर जर हे असेच ठेवले तर सारण भरताना अवघड जाईल आणि एखाद्या वेळेस करंजी फाटू देखील शकते. तर अगदी इझिली हे कुचकरल्या जातात. तर इथे मी बारीक करून घेतलंय. आता आपण यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकूया. तर इथे मी साखर दळत असतानाच त्यामध्ये तीन ते चार वेलची टाकून घेतली होती आणि तशीच बारीक करून घेतली होती, म्हणून इथे मी यामध्ये वेलची पावडर टाकणार नाही आहे. तर इथे तुम्ही अर्धा चम्मच, छोट्या चम्मचनी अर्धा चम्मच इथे वेलची पूड टाकून घ्यायची आहे. त्यासोबतच पंचवीस ते तीस मनुके टाकायचे आणि आता आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. तर हे बघा, इथे करंजीसाठीचं सारण तयार आहे. आता हे सारण तुम्ही एक दोन महिने आरामात स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही, जसंच्या तसंच राहतं. आता लगेच आपण करंजी बनवायला घेऊया. तर इथे करंजीसाठी भिजवलेलं पीठ देखील तयार आहे. आपल्याला असंच हे पीठ घट्ट पाहिजे, जास्त पातळ पीठ नसावं. आता आपल्याला याची पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी पातळ अशी पारी लाटून घेतली आहे. आता ही पारी एकदम गोल नाही आहे, तर आता आपण काय करणार आहोत, एका वाटीच्या साहाय्याने असं याचा गोल आकार कट करून घेणार आहोत. यामुळे काय होतं माहिती आहे का, सगळ्या करंज्या एकसारख्या आकाराच्या होतात आणि पारी देखील एकदम गोल गरगरीत होते. तर हे बघा, आता हे साईडचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आता हा जो लाटलेला भाग आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे ज्या साईडनी लाटलं ती साईड आपल्याला उलटी करून घ्यायची. तर हे बघा, एकदम पातळ अशी पारी आहे. आता इथे मी वाटीत थोडंसं पाणी घेतलं आहे. आता हे पाणी आपल्याला हे ज्या लाटलेल्या पारीच्या कडांना लावून घ्यायचं आहे.
अगदी थोडं थोडं लावायचं आहे, जास्त लावायचं नाही आणि कडांनाच लावायचं आहे, मध्ये पाणी लावायचं नाही. आणि आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेणार आहोत. तर सारण भरत असताना एकदम हलक्या हाताने सारण टाकायचं आहे, जेणेकरून हे जे सारण आहे ते पारीच्या आजूबाजूला पसरणार नाही. तर हे बघा, इथे मी सारण टाकून घेतले आणि जर एखाद्या वेळेस साईडला पसरलं तर हे बघा अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने ते एकत्रित करून घ्यायचे. आता करंजी बंद करत असताना काय करायचं आहे, दोन्ही साईडच्या कड्या आधी अशा प्रकारे चिटकून घ्यायच्यात आणि मग पूर्ण करंजी अशा प्रकारे गच्च दोन्ही बोटाच्या साहाय्याने दाबत दाबत बंद करून घ्यायची आणि परत एकदा बोटाच्या साहाय्याने असं दाबून घ्यायच्या कडा त्याच्या, म्हणजे ही करंजी आता तुम्ही कशी देखील तेलामध्ये तळली तरी देखील ती सुटणार नाही. आता ह्या करंजीला जर तुम्हाला मुरूड पाडता येत असेल तर तुम्ही ती डिझाईन पाडू शकता. आता ते मला येत नाही म्हणून इथे मी काय केलं आहे, असा फोर्कचा चम्मच घेतला आहे आणि ह्या चम्मचच्या साहाय्याने फक्त मी अशा ह्या कडा हलक्या हाताने दाबून घेते. म्हणजे हे बघा, इथे आपली डिझाईन तयार आहे. आता हे दोन्ही साईडनी अशाच हलक्या हाताने आपल्याला कडा दाबून घ्यायच्यात, म्हणजे छान अशी सुरेख डिझाईन तयार होते. तर हे बघा, दिसते की नाही एकदम सुंदर अशी करंजी. तर इथे आपली एक करंजी बनवून झाली आहे. तिला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायचं आहे, त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि आता यावर आपल्याला कापड झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतील, करंज्या सुकणार नाहीत आणि तेलामध्ये टाकल्यावर फुटणार नाहीत. तर इथे आपल्याला आता सगळ्या करंज्या अशाच प्रकारे करून घ्यायच्यात. पारी लाटायची, तिला वाटीच्या साहाय्याने गोल आकारात कट करून घ्यायचं, जी लाटलेली बाजू आहे ती उलटी करून घ्यायची, पारीच्या कडांना पाणी लावायचं, त्यामध्ये सारण भरायचं, करंजी व्यवस्थित बंद करून घ्यायची आणि मग तिला अशा ह्या काटा चम्मचच्या साहाय्याने छान अशी डिझाईन पाडून घ्यायची. करंजी झाली की प्लेटमध्ये ठेवायची आणि त्यावर कपडा झाकून ठेवायचा. तर इथे मी सगळ्या करंज्या अशाच प्रकारे करून घेतल्यात. आता आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. आपल्याला तेलाचं टेम्परेचर चेक करून घ्यायचं आहे, जास्त गरम नसावं आणि जास्त कोमटही नसावं, तर मध्यम असं आपल्याला इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये आता आपण करंजी टाकूया. करंज्या तेलामध्ये टाकल्यानंतर त्याला लगेच हलवायचं नाही, थोडा वेळ त्या सेट होऊ द्यायच्या आणि मग नंतर पलटवून घ्यायच्या. आता जेव्हा पण आपण करंजी तळतो तर तिला जास्त हलवायचं नसतं, दोन ते तीन वेळा आलटून पलटून करंजी तळून घ्यायची असते, म्हणजे जी करंजी आहे ती व्यवस्थित तळल्या जाते आणि तेलामध्ये फुटत देखील नाही. तर हे बघा, एक साईड तळली की दुसऱ्या साईडनी पलटून घ्यायचं आणि ती पण आपल्याला इथे साईड तळू द्यायची आहे. तर अशा थोड्याशा लालसर रंगावर इथे आपण करंजी तळून घेणार आहोत, म्हणजे त्या खायला देखील खमंग लागतील आणि बरेच दिवस त्या जशाच्या तशा टिकून राहतील, नरम पडणार नाहीत.
तर हे बघा, छान असा रंग आलाय करंजीला आणि इथे तुम्ही बघू शकता एकही करंजी तेलामध्ये अजिबात फुटली नाहीये. तर इथे मी या करंज्या काढून घेते आणि सगळ्या करंज्या अशाच पद्धतीने आपल्याला मध्यम गॅसवर तळून घ्यायच्यात. करंजी तळत असताना लक्षात ठेवा, गॅस कुठेही बारीक करायचा नाही, मध्यम गॅसवरच आपल्याला करंज्या तळून घ्यायच्यात. तर हे बघा, तयार आहे तिथे आपल्या खमंग खुसखुशीत आणि अगदी टम्म फुगलेल्या करंज्या. तर तुम्ही पण ह्या दिवाळीला अशा करंज्या नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.